नमस्कार. आज श्रावण सोमवारमधील दुसरा सोमवार आहे. प्रथम आपण गणपतीची कहाणी वाचूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावेत, 6 देवाला द्यावेत, 6 ब्राह्मणाला द्यावेत, 6ंचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रावण सोमवारमधील आपण दुसऱ्या सोमवारची कहाणी वाचत आहोत. तर दुसरी सोमवारची कहाणी साधी कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचे बेट होते. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागं पाही तो तिथे कोणीच नाही. त्या भीतीने तो वाळू लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा असा तू रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेष्टा नाही, स्नान करून येते वेळेस मी येऊ मी येऊ असं कोणीतरी मला म्हणतं. मग मी मागं पाहतो तो कोणीच नाही, ह्याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागे काही पाहू नको, त्याला खुशाल ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्याने काय केलं, रोजच्याप्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जवाब दिला. मागं काही पाहिलं नाही, चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं, श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी तू वाट पाहू नकोस ग आणि उपाशीही राहू नकोस. आणि आपण उठला आणि शंकराचे पूजेला गेला. <clears throat> तिथे थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तिने तोंडात घातला, इतक्यामध्येच पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट तिने पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं, पती घरात आले. नित्यनेम करू लागले. पुढे दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच घडलं. असं चारही सोमवारी ती न जेवता ताट कॉटखाली ढकलली. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघंजण पलंगाखाली गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्न कुठून आणली? मनात भिवून गेली.
माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथे घेऊन चल. पतीसह ती चालली. मनी मात्र ती घाबरली आणि शंकराची प्रार्थना केली, मला अर्धघटकेचं तरी माहेर दे रे. तो वेळूचे बेट आलं. मोठा एक वाडा आला. कोणी म्हणे माझा मेव्हणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, तर कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला, जेवणं झाली, सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली, घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयता परत गेले. घर नाही, दार नाही, शिपाई नाही, प्यादे नाही, दासी नाही, बटकी नाही, एक वेळूचं बेट आहे, तिथे तो हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्याने विचारलं, अगं इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली, जेवती ताटं मी ढकलून दिली, रत्नानी भरली, सोन्याची झाली, ती मला देवाने दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी घाबरून गेले. माहेरची आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं. शंकराची प्रार्थना केली, अर्धघटकेचं माहेर मागितलं, त्यांनी तुमची खात्री केली आणि माझी ही इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य काय? देव हा भक्तांचा पाठीराखा असतो.